नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With shital Gunjal. आज आमचा सीताफळाचा बाग छाटण्याचे काम चालले आहे. हे बघू शकता, माझ्या मागे सीताफळ आहेत. आणि तर शक्यतो आम्ही दरवर्षी हा बाग घरीच छाटितो, पण याची सेटिंग बिघडल्यामुळे ह्या वर्षी आम्ही जे झाडं छाटणारे माणसं असतात त्यांना बोलावलेलं आहे. आणि ते एकूण 6 जण होते, त्यांनी हा दुपारपर्यंत तो एक बाग छाटलेला आहे आणि आता हे दुसरा बाग छाटण्याचं काम चाललेलं आहे. आमचा गोल्डन सीताफळाचा बाग आहे आणि याची छाटणी एप्रिल मेमध्येच करावं लागते, कारण की मग जूनमध्ये पाणी सोडता येतं. पण आम्हाला पाणी नव्हतं, त्यामुळे मग आम्ही याची छाटणी जूनमध्ये केली. छाटणी झाली की लगेच पाणी सोडावं लागतं, त्यामुळे मग पाणी नसल्यामुळे लेट करण्याचा निर्णय घेतला आणि तो सक्सेस झाला म्हटलं तरी चालेल, कारण की आमचे रान मुरमाचे असल्यामुळे ते उतावळे रान म्हटलं तरी चालेल. त्याच्यामुळे मग आता याची आम्ही छाटणी जूनला जरी केली तरी ज्यांनी एप्रिल मेला छाटणी केलेली आहे त्यांच्याबरोबरच आमचा बाग तुटून जाईल आणि मग लेट केली छाटणी. आणि हे गोल्डन सीताफळ आहे, हे गावरान सीताफळाच्या तुलनेत आकाराने पण मोठं राहतं आणि टिकण्याची क्षमतासुद्धा याची जास्त राहते. गावरान सीताफळ तोडलं की लगेच खावं लागतं, हे गोल्डन 8 ते 15 दिवस राहतं. आणि हा माल आपल्या इकडं नाही चालत, बाहेर देशात चालतो आणि जिथे लांब ज्यांना जायचं असेल प्रवासामध्ये त्यांच्याकरता चालवतो. त्याच्यामुळे मग हा गोल्डन लावण्याचा निर्णय घेतला. आता हा आमचा सीताफळाचा बाग छाटणी करण्याचं काम चालू आहे आणि हे पाहत असताना ह्या कारागिरांनी किती मोठी फांदी छाटलेली आहे. ज्यावेळेस आम्ही पाहिली, आम्ही म्हटलं अहो एवढी मोठी का फांदी छाटता तुम्ही, कारण की एवढी मोठी आम्ही वाढवलं आहे लहानपणापासून, त्याला हात लावला तरी मुलांना ओरडतो की नका फांदी मोडन आणि तुम्ही एवढी मोठी छाटताय. ते म्हटले अहो तुम्ही दरवर्षी घरी कटिंग करता, त्याच्यामुळेच हे झाडांची सेटिंग बिघडलेली आहे. हे झाडं फक्त वरती वरतीच चाललेत. सीताफळाचं झाड कोणतंही असो, सीताफळ असो, डाळिंब असो, संत्री असो, ते गोल झालं पाहिजे. वरती जर गेलं तर त्याच्या फांद्या वर वर जातात आणि जे साईडनी छाटणी केल्याच्या नंतर जी गोल डेरेदार होतं, फांदी दुसरी फांदी फुटली की मग ते असं गोल होतं आणि तुम्ही छाटता म्हणून ते वर वर जातं. आम्हाला अनुभव आहे, त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं तुमच्या मनावर होऊ द्या, जे जसं करायचं आहे तसं, कारण की त्याच्यामुळेच त्यांना बोलावलं होतं. आम्ही लहानपणापासून जसे झाडं लावले तसे लहान मुलांसारखे जपलेलो आहेत, कारण की आमचे रान मुरमाटे असून पाणी पण नव्हते एवढे. पहिल्या वर्षी आम्ही जेव्हा झाडं लावले त्या वर्षी दुष्काळ पडला, तर आम्ही ह्या झाडांना तांब्याने पाणी घातलं होतं की कारण की हे झाडं जगावात, मरवावं नाहीत म्हणून. एक वर्ष पाणी घालायचं तांब्याने म्हटलं सोपं नाही, पण तरी आम्ही टँकरनी का होईना याला पाणी घातलं आणि हे झाडं जगवलेले आहेत.
पहिल्यांदा आम्ही एकाच वावरात लावले होते. एका वावरात आम्ही 300-350 झाडं लावले होते. त्यानंतरून कारण की ह्या खडकाळ रानात काहीच नव्हतं येत, ववा पिकतो असं म्हटलं तरी चालन. त्याच्यामुळं मग आम्ही ते झाडं लावले आणि खूप भारी रान दिसायला लागलं. कोणी पण प्रशंसा करू लागले की ह्या वावरात काहीच नव्हतं येत, तुम्ही एवढे भारी झाडे केलेले आहेत. त्यामुळे मग आम्ही दुसऱ्या वर्षी दुसऱ्यासुद्धा रानात मग झाडं लावले सीताफळाचे. त्यावेळेस मग आम्ही 400 झाडं लावले. असे करून मग आमचे काही गेले आणि आता 700 झाडं आहेत. हे 700 झाडं 2 टप्प्यात आहेत. पहिले एक वर्ष, एकाला 4 वर्ष झालेत आणि एकाला 5वं वर्ष चालू आहे. आणि बाग संघच धरला म्हटलं तरी चालेल, कारण की दुसऱ्या वेळेस जे झाडं लावले त्याला पहिले लगेच ठिबक केलं आणि त्यावेळेस दुष्काळ पण नव्हता, त्यामुळे त्या झाडांची राळ झाली नाही. आणि दोन्ही बाग एकाच वर्षात लावला असा दिसतो. झाडांची ग्रोथ पण चांगली आहे. आणि सीताफळ लावण्याचं हेच कारण की आम्हाला पाणी पण कमी होतं, रान पण चांगले नव्हते, त्याच्यामुळे मग सीताफळाला काही भरपूर पाणी नाही लागत. उन्हाळ्यात नाही दिलं तरी चालतं आणि पाऊस पडल्यावर तर सर्वांनाच पाणी येतं. त्याच्यामुळे मग हे सीताफळ लावण्याचा निर्णय घेतला आम्ही आणि आता तो निर्णयसुद्धा आमचा सक्सेस झालेला आहे. पहिल्या वेळेस लावले त्यावेळेस आम्हाला भरपूर लोकं नावं ठेवत होते की दुष्काळ पडला आहे आणि तुम्ही आता हे सीताफळं का बरं लावताय. आणि एक झालं की निर्णय घेतला आपण आता सीताफळं लावायचे आणि पाऊस पडन असं वाटलं आणि पाऊस काय पडला नाही, पण बुक केलेले झाडं होते ते घेऊ नाही तर नाही घेऊ, आपले ते जे पैसे दिलेले होते ते तर आपले जाणार होते, त्यामुळे मग आणण्याचा निर्णय घेतला आणि आता हा बाग चांगल्या प्रकारे यशस्वी झालेला आहे. आणि हे झाडं 700 आहेत, यांनी 6 जण लोकं आले होते, यांनी एक दिवसातच छाटला. दुपारपर्यंत तर एक बाग छाटून आता ह्या दुसऱ्या बागामध्ये आलेले आहेत. यांना सराव आहे, त्याच्यामुळे मग कोणती फांदी घेऊ असं काही चलबिचल नाही होत यांची आणि ते सरासर फांदी कापत जातात. आता हे दिसत असेल तुम्हाला पहा, हे कसे फांदी कापत आहेत. आम्ही तर घरी छाटायचो, आमचा हातच नव्हता वाहत, ही कापू का नको, ती कापू का नको. पण हे यांचं काही नाही असं. त्यांचं म्हणणं की जेवढी जास्त छाटन तेवढे ग्रोथ चांगली होते आणि एक फांदी छाटली की त्याला 3 किंवा 4 फांद्या फुटतात. आणि हे झाड दिसत असन, आता हे गोल नाही, वरती वरतीच चाललेलं आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं आता तुम्हाला काय करायचं ते करा आणि आम्ही घरी निघून आलो, कारण की पाहवतच नव्हतं एवढे मोठे झाडं जर छाटायचे आणि एवढे मोठ्या फांद्या जर कापायच्या, पण विलाज नव्हता. हे पण गरजेचं आहे, कारण की जर एक फांदी छाटली तर तिला 4 ते 5 फांद्या फुटतात आणि तेवढेच फळाचं जे प्रमाण राहतं ते जास्त वाढतं. आणि त्याच्यामुळं मग म्हटलं छाटा तुम्ही, तुम्हाला जसं करायचं आहे तसं.
आणि आमचे कारभारी कमरेवर हात देऊन उभे होते, पाहत होते कसं छाटायचं आहे कसं नाही. आणि जो आता ह्यो पाला पडलेला आहे हा सर्व पाला आता आम्हाला गोळा करायचा आणि जी मध्ये मोकळी फट दिसत असेल त्याच्यात टाकायचा आहे. मग ज्यावेळेस रोटा येईन त्यावेळेस मग याचा भुगा होईन. आणि दरवर्षी आम्ही बांधावर उचलून टाकत होतो, पण ह्या वर्षी नाही म्हटलं असं प्रयोग करून पाहू, कारण की 700 झाडाचे फांदी उचलायची म्हटलं तर झाड एकच आहे, पण एका झाडाच्या त्या ह्या फांद्या आहेत ते जवळजवळ एका कवळीतसुद्धा बसत नाहीत. हे लोक बाहेरून गावी आले होते, त्यामुळे मग मुक्कामालाच आमच्या इथं आलेले होते. मग जेवण तर यांचं सकाळी झालं, दुपारी तर ते म्हटले आम्ही जेवत नाही, त्यामुळे मग 4 वाजताच यांना चहा करून आणला, कारण की सर्वांनाच यांना चहाची तलप होत होती. आणि मग म्हटले आम्ही जरा लवकर छाटणी करू आणि मग आज इथं मुक्कामाला राहत नाही, जे दुसऱ्यांचा बाग छाटायचा आहे त्यांच्या इथंच मुक्कामाला जाऊ. मग सकाळच्या वेळेस उठून जायचं तर आमची धावपळ होणार नाही. आणि मग आम्ही चहा करून आणला, चहा पिले ते. आणि माझं परत काम चालू झालं की जे मधलं जे फटीतले जे झाडाच्या फांद्या होत्या त्या गोळा करायच्या, कारण की आज जरी नाही केल्या तरी दुसऱ्या दिवशी मलाच करायच्या होत्या. त्यामुळं म्हटलं हे जे माणसं कामं करतात त्यांच्याबरोबरच एक एक लाईन घेऊन चलू, कारण की आज हे मला जोडीदार आहेत म्हणून गप्पा मारतात ते, त्यांच्याबरोबर माझा दिवस निघून जाईल. दुसऱ्या दिवशी मला एकटीलाच करायच्यात, मग एकटं माणूस रानात भिरीभिरी पाहतं, त्याच्यामुळं म्हटलं यांच्याबरोबरच करू. ज्या मोठ्या मोठ्या फांद्या होत्या त्या मी तालीवर टाकल्या, कारण की त्याचं सरपण होईल चूल पेटवण्याकरता. आणि माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.